नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडियनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. बघा, हे आता आलेले आहे बघा इथे.
काढायचा फोटो एक मिनिटामध्ये 50 रुपये.
दोन चार काढलेले आहेत आम्ही.
या.
नाही काढले आम्ही, खाली काढले दोन चार. काय
दोन चार काढले तर माझ्याकडे पाच काढा.
आहे आता कुठे काढा, जास्त काढा.
दोन आणि चार सहा झाले, माझ्याकडे पाच काढा.
बघा, कोणाला जगामध्ये सर्वात स्वस्त आणि मस्त फोटोडी या ठिकाणी बघा, जेजुरी खंडोबा मंदिर पायथ्याशी यांचं फोटो स्टुडिओ आहे. बघा, मार्तंड देवस्थान आहे. काय आहे फोटो स्टुडिओचं नाव?
शिवमल्हार.
हा?
शिवमल्हार.
शिवमल्हार फोटो स्टुडिओचे बघा मालक आहेत बघा या ठिकाणी. ज्यांना फोटो काढायचे आहेत एकदम स्वस्त आणि मस्त, जगामधील सर्वात सुंदर आणि क्वालिटी, हे फोटोची क्वालिटी आहे आणि मस्त आहे, स्वस्त आणि मस्त ज्यांना काढायचे आहे. आणि त्या ठिकाणी बघा जेजुरी पायथ्याशीच आहे. नाव सांगा तुमच्या ह्याच्यात तुमचं. हा हे मालक आहे, नाव सांगा.
दत्तात्रय जाधव.
दत्तात्रय जाधव. हा.
चरण पवार.
चरण पवार. ओके. बघा, हे दोन्ही बघा, खूप आप तुमचे फोटो स्टुडिओ आधी चार पाच हो अशीच खंडोबाचरणी प्रार्थना करतो. बघा, या ठिकाणी आमचे मिलिंद घाटे कॉमेडी आहे. सर्व लोकांनी बिझनेस, सर्व लोकांनी आपले जे छोटे छोटे बिझनेस त्यांनी करोडपती हो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
काय तुमचं स्टुडिओ?
मिलिंद घाटे कॉमेडी मोबाईलवर बघा हे.
आता हे कधी कधी येते?
उद्या.
बघतो की आम्ही उद्या.
हा, उद्या बघा मिलिंद घाटे कॉमेडी. स्पीकर ऑन करा. मिलिंद घाटे कॉमेडी. आणि दोन तीन चॅनल आहेत आमचे विशेष.
ह्याच्यावर सोडतं का तुम्ही?
हा, ह्याच्यावरती मिलिंद घाटे कॉमेडीवरती येते.
चार्जर आहे का तुमच्याकडे? चार्जर?
नाही.
चार्जिंग लावायला.
नाही हो.
आहे का चार्जर? नाही का? ओके.
1-2 टक्का.
ते मशनीचे इथं चार्जर नाही, रूमला असतं आमच्या.
गाव कोणतं आहे तुमचं?
नांदेड, नांदेड.
हा?
नांदेड.
नांदेडमध्ये कोणतं गाव?
देगलूर.
देगलूरमध्ये कोणतं गाव? अरे, मरखेडच्या बाजूलाच आहे. अरे वा वा, जवळचे. बघा मित्रांनो, बघा, नांदेडचेच मिळाले. मला अतिशय खूप आनंद वाटला. बघा, नांदेडचेच मिळाले, आमच्या गावाचेच मिळाले आणि आमच्या रक्तातले निघाले. बघा, आम्हाला खूप आनंद वाटला, आमच्या गर्व वाटला की बा नांदेड नांदेड बघा, देगलूर गावामधून एक पुण्यामध्ये आणि ते बी इथं जेजुरीला येऊन बिझनेस करतात. खूप खूप तुमचं अभिनंदन. अशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमची शाखा हो. ओके, मला आमच्या गावचेच मिळाल्यामुळे तुम्हाला आनंद वाटला. माझं कार्ड देतो तुम्हाला.
काढायचा फोटो.
या इथं ऑफिसला, आपल्या आकुर्डीला आपलं ऑफिस आहे. बोरगाव सासवडे आहे माझे.
असं का?
मग आपण एक समाजासाठी काहीतरी काम करायचं.
हो हो हो.
एकता, अखंडता, एकमेकाबद्दल आपण प्रेमाची भावना राहो, सर्व कुटुंब एकत्र राहो म्हणून आपण हे असेच हे करतो.
या मग कधी आलं तर हा?
हो हो या.
चलो, काही अडचण आली तर काही सुखा दुःखामध्ये मला कॉल करा.
हो हो हो.
अरे हो, मी अरे हो, thank you.
साहेब, ते फोन देऊ लागले माझी. तुमचं चॅनल आहे की?
Milind Ghate comedy open करा, थोडं नेटचा प्रॉब्लेम चालू आहे. झालं की नाही ओपन?
नाही, उद्या उद्या बघायला आम्हाला.
हा, भेट ना, ओपन करा की झालं वाटते.
तेच आहे का?
हा, झालं का? आणि आमचे दोन तीन चॅनल आहेत हा.
आता हे उद्या कधी सोडता तुम्ही?
हे उद्या उद्या.
कोणत्या चॅनलवर?
मिलिंद घाटे कॉमेडीवर हा, ह्या चॅनल.
या चॅनलवर सोडताय की?
आता यांचे बी- हा का, हे बी हे बघा, हे आमच्या मिसेस मिसेस चॅनल आहे.
एक नाही, एकच काढतो मी आता. हा किती
चला मित्रांनो, ओके, येऊ का बंधू?
हो, या.
चला, चार्जिंग नाही. बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी अतिशय छान बघा शिवाजी महाराज फोटो आहे. चार्जिंग नाही की.
अरे, फोटो काढणार गेले ते पोरांचे, एकदम मस्त होते.
कोणते? कुठं? तिथे वरती घोडा काढावा, वरती जाऊन आले. बरं, इथे काढू दे दोघाची घोडा का.
काढा ह्यांच्या दोघांचे.
हे. या रे दीदी, ये. सर्वांचीच काढा मग.
त्यांची एकाची एक काढा पाहिजे.
ह्यांच्या दोघांची काढा फोटो.
कोणाची?
ते पोरायचे. अरे तुम्ही या, सर्वांचीच काढता येईल ग्रुपमध्ये या. ए.
दोघांचं एकत्र काढायचं.
हा, ते तिघा चौघाची काढा.
नाही, दोघांचं घोड्यावर काढू, चौघाचं खाली काढू.
हा, बस तुम्ही जा दीदी, पाठीमागे बस.
पाठी इथून जायचं, इथून चाल.
बघा सुमित आणि बघा हे घोड्यावर बसलेले आहेत. बघा बघा इथे तलवार तलवार आहे का आता?
आहे.
तलवार घ्या. बघा इथे युद्ध घडण्यास बघा, युद्ध युद्ध चालू आहे बघा, भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे बघा. घोड्यावर बघा हे शहाजी राजेवानी चालले बघा. आता बघा भारत पाकिस्तान मधली बघा अतिशय युद्ध चालू आहे बघा. घोडा घेऊन चाललेले आहे बघा सुमित. हा बघा ते पाठीमागे बघा झाशीची राणी आहे बघा तिथे. बघा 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 राजे बघा. हा, बरोबर.
इथे एक तलवार काढू.
उजवा खांद्यावर.
हा, काढ.
स्माईल द्या चांगली.
हा, स्माईल द्या.
छान स्माईल द्या माझ्याकडे.
हा, बघा मित्रांनो, बघा.
ए बाई.
बस एक 2 मिनिटं.
डोळे बंद झाले की? थांबा रे, तसं थांबा, एक मिनिट थांबा थांबा, थोडं तसं थांबा. बघा बघा.
कॅमेरा बंद करा, काय फोटो काढून घ्या, थांबा.
फोटो काढ. हा, काढ.